अरे पळते ना म्हणून.
नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण सह्याद्री इंग्लिश मीडियम स्कूल या ठिकाणी आहोत. या ठिकाणी आज बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पल्स पोलिओचा डोस चालू आहे. आपल्यासोबत काही अ, प्राथमिक आरोग्य केंद्रातील आशा वर्करसुद्धा आहेत आणि काही नागरिकसुद्धा आहेत. आपण लवकर त्यांच्याकडनं जाय- माहिती जाणून घेणार आहोत. आत्ता आपल्यासोबत अ, तळेगाव दाभाडे प्राथमिक आरोग्य केंद्र येथे असणारे आशा वर्कर आहे. आपण त्यांच्याकडे जाणून घेऊ. अ, मॅडम नमस्कार.
हा किती वर्षाचा आहे?
अठ्ठेचाळीस.
अ, साधारण किती डोस झाले आता सकाळपासून?
तळेगाव.
सहावं चालू आहे.
अं, दीडशे दोनशे पर्यंत झाले सर.
बर.
अं, टकले कॉलनी आणि मस्करनेस कॉलनी आणि झवेरी कॉलनी, मंत्रा सिटीतले बरेच लोकांनी आम्हाला खूप चांगला प्रतिसाद दिलेला आहे.
हे इंजेक्शन दिलं का पाच वर्षाचं?
बर.
आणि याला किती महिन्याचं आहे?
त्याच्यामुळे पोलिओसाठी गर्दी पण भरपूर आहे आणि
बर, सकाळी किती वाजल्यापासून चालू आहे
तुम्ही घेतलंय का?
अं, सकाळी आठ वाजल्यापासून चालू आहे, पाच वाजेपर्यंत.
आणि संध्याकाळी? ओके, धन्यवाद.
पाच झाले का? अजून कोणाला द्यायचे? बसा इथं. पाच वर्ष कंप्लीट करा. मग ते पाणी पिल्यासारखे बाळाला. पाच वर्षाच्या आत असं ना ते लागू शकतं. बाळा हा कर.
मार्क राहिलंय का कुणाला? मार्क करायचंय का? हा, मार्क पण राहिला. मार्क करते. मार्क केलं का? नाही नाही केलं नाही.
आत्ता आपल्यासोबत मनकर्णिका संस्थापिका विनाताई करंडे आहेत. अ, या ठिकाणी सकाळपासून अ, अनेक नागरिकांना हे मार्गदर्शन करत आहेत आणि जास्तीत जास्त पोलिओ अ, डोस अ, लहान मुलांनी घ्यावा याचं सुद्धा मार्गदर्शन करता येतं. आपण त्यांच्याकडे जाणून घेणार घेणार आहोत. अ, मॅडम नमस्कार.
नमस्कार.
अ, साधारण आता किती वाजल्यापासून या ठिकाणी अ, डोस चालू आहे, काय सांगाल आपण?
सकाळी आठ वाजल्यापासून आमचा आशा वर्कर इथे उपस्थित आहे आणि आठ ते पाच टायमिंग आहे.
बरं. बरं, आता या हं.
Zaveri Zaveri colony, Maskarnis colony, Mantra city, इंद्रपुरीची back side, Lakeshore, Nilaya society अशा विविध ठिकाणच्या नागरिकांच्या सोयीसाठी हे सह्याद्री स्कूल आपण अरेंज केलेले आहे. आपण म्हणजे सह्याद्री स्कूलने आपल्याला जागा दिली आहे, त्याच्याबद्दल मी या स्कूलचे पण आभार मानते. आणि जसं की दो बूंद जिंदगी के, ही आपली उद्याची भावी पिढी आहे, भविष्य त्यांचं आहे उद्याचं, तर ते आरोग्यदायी राहिलं पाहिजे. या दृष्टिकोनातून सर्वांनी त्याचा आपल्या आपल्या छोट्या मुलांना पाच वर्षापर्यंतच्या पोलिओ डोस घ्यावा हे मी त्या सर्वांना आवाहन करते, सर्व नागरिकांना. हेच नाही तर सरकारच्या ज्या काही सुविधा आहेत त्याच्या सगळ्या त्या सुविधा सगळ्या नागरिकापर्यंत पोहोचल्या पाहिजे आणि त्यांनी त्याचा लाभ घेतला पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ओके, धन्यवाद मॅडम.
यांचे पण व्हिडिओ घ्या या माणसांचे.
नाही, दिला दिला का? मार्क वगैरे केलं?
हो,
हा.
व्हायरल झालं.